शिरोळ तालुक्यातील बुबनाळ इथल्या जगदीश कारदगे यांनी तब्बल 2 एकर क्षेत्रात 3 हजार केळीच्या झाडांवर रोटाव्हेटर फिरवलंय. त्यामुळं केळी उत्पादन पूर्ण नुकसानीत गेलं असून केळी उत्पादक शेतकरी हवालदिल झालेत. बुबनाळसह परिसरात अनेक शेतकऱ्यांनी ऑक्टोबर महिन्यात केळीची लागवड केलेली आहे. परंतु गेल्या 2 महिन्याभरापासून केळीचे दर प्रति टन दर 2000 रुपयांवर घसरले आहेत. 3 ते 4 रुपये किलो केळीचे दर झाले आहेत. त्यामुळे लागवड तसेच उत्पादन खर्चही निघत नसल्यानं केळी बाग असणारे शेतकरी चिंतेत आहेत. दरम्यान बुबनाळ इथला जगदीश कारदगे यांना यंदा केळी उत्पादन घेण्यासाठी जवळपास 3 लाखांपर्यंतचा खर्च आला. परंतु त्यातून त्यांना लाख रुपये पण उत्पादन निघत नसल्यानं ते उभ्या पिकावर रोटर त्यांनी फिरवलाय. यावेळी अनेक केळी उत्पादक शेतकरी हवालदिल झालेत.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.